आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
जय भीम, जय भारत. आज सोलापूर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील पक्षाच्या बांधणीसाठी आज सोलापूरमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या निमित्तानं मी इकडं उपस्थित आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये विरोधी सक्षम विरोधी पक्ष उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आपला शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची संकल्पना मांडली आणि त्या माध्यमातून या देशामध्ये प्रजे प्रजेचं राज्य, प्रजेची सत्ता, प्रजेचं शासन आणण्याचा बाबासाहेबांचा संकल्प होता. त्या दृष्टीने त्यांनी पक्षाचं ध्येय धोरण, उद्दिष्ट, आपल्या जे खुलपत्र आहे त्यामध्ये सगळं बाबासाहेबांनी या खुल्या पत्रावर सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्या खुल्या पत्रावर आधारित या देशामध्ये डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी बाबासाहेबांचा तो रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे तो पुनर्बांधणीसाठी हाती घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूरमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या उद्याच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा रिपब्लिकन पक्ष मैदानामध्ये उतरणार आहे. या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्वच रिझर्व्ह सीट लढण्याचा संकल्प डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी केलेला आहे. आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील दोन शेड्यूल कास्टच्या रिझर्व्ह सीट आहेत, एक मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि एक माळशिरस मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघामध्ये देखील आमची तयारी सुरू झालेली आहे. राजरत्न आंबेडकर साहेबांचा एक मोहोळमध्ये मागच्या एक महिन्यापूर्वी कार्यक्रम देखील झालेला आहे आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी स्था स्थानिक स्तरावरचे आपापल्या पद्धतीनं काम देखील करत आहेत. या दोन्ही विधानसभा लढायच्या आणि जिंकायच्या अशा दृष्टीनं या पक्षाच्या बांधणीचं नियोजन आज या सोलापूर शहरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या एकोणतीस रिझर्व्ह सीट आहेत त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये काही सीट आहेत, काही विदर्भामध्ये आहेत, काही खानदेशामध्ये आहेत, काही मुंबई आणि कोकणामध्ये देखील काही सीट आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच आहेत. या सर्व सीटचं नियोजन, सर्व विधानसभेच्या सीटचं लढाईचं नियोजन आमचं सुरू आहे. पक्षाच्या अंतर्गत सर्व बैठका आणि उमेदवार निश्चित करणं, उमेदवाराच्या मुलाखती घेणं या सर्व काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सोलापूरमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं आमचं पूर्वीचं संघटन होतं, आज देखील पक्षाच्या माध्यमातून चांगलं संघटन उभं राहील अशी आमची अपेक्षा आहे. आज सोलापूरमध्ये आमच्या जिल्ह्याच्या प्रभारी आदर्शताई गायकवाड यांच्या माध्यमातून या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये सोलापूर शहरामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये जे नामांकित वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे जे आमचे नेते मंडळी आहेत त्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश होईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये या सोलापूरच्या राजकारणाला एक धक्का बसल अशा पद्धतीनं पक्षामध्ये नवीन चेहरे आज सोलापूरच्या जनतेला पाहायला भेटतील. आजच्या या बैठकीच्या नंतर सर्व चित्र स्पष्ट होईल. सोलापूरमध्ये पूर्ण ताकदीनं हा बाबासाहेबांचा रिपब्लिक पक्ष उभा राहणारा आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला पाहायला भेटेल. डॉक्टर राजाराम आंबेडकर साहेबांचा जे राजकीय भूमिका त्यांनी घेतलेली आहे त्यांची प्रमुख जे काही कारण आहेत त्यापैकी एक कारण असं आहे की डॉक्टर राजेंद्र आंबेडकरांना हा जो आमचा आंबेडकरी समाज आहे या आंबेडकर समाजाला सत्तेत घेऊन जायचा आहे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की या समाजाला या समाजाची स्वतःची व्यवस्था सिस्टम उभी करायची आहे. समाजाची व्यवस्था उभी करणं आणि समाजाला सत्तेमध्ये घेऊन जाणं या दोन भूमिकेसाठी, या दोन प्रमुख मुद्द्यासाठी त्यांनी ही राजकीय भूमिका घेतलेली आहे. गेल्या मागची जी निवडणूक आहे एकोणीसची आणि आजची काल लोकसभेची दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली लोकसभेची दोन हजार चोवीसची, या दोन्ही निवडणुकीमध्ये आंबेडकरी समाजाचे जे म्हणून जे पक्ष आहेत, मग इथे वेगवेगळे आम्ही ज्याला गट म्हणतात किंवा वेगवेगळे पक्ष आहेत जे आंबेडकरी बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करतात, त्या पक्षानं एकाही पक्षानं निवडणुका लढवल्या नाहीत. आणि ज्यांनी निवडणुका लढवल्या त्यांनी जे आमच्या विचारधारेचे विरोधक लोक आहेत, जे आंबेडकरी विचाराच्या विरोधातले जे लोक आहेत, अशा लोकांना सत्तेत कसं बसता येईल यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. असं चित्र जनमानसाच्या चेहऱ्या जनमानसामध्ये अशी भावना तयार झालेली आहे. म्हणून आंबेडकर समाजाची एक अजून म्हणणं आहे की आमचा जो समाज आहे, आंबेडकर समाज आहे, हा एका आमच्या स्वतःच्या समाजाच्या ताकदीवरती निवडून निवडून येऊ शकत नाही, असं जाऊ शकत नाही. पण आम्हाला एखाद्या मित्राची आवश्यकता आहे, एखादा मित्र केला पाहिजे. आणि तशा पद्धतीनं आम्हाला एखादा मित्र करण्यासाठी आमचे नेते डॉक्टर राजेंद्र आंबेडकर साहेब विविध पक्ष विविध समाजाच्या नेत्यासोबत बैठका करत आहेत. राजेंद्र आंबेडकर साहेबांनी मागच्या एक ऑक्टोबरला जाहीर केलं की आमची जी युती होईल किंवा आघाडी होईल ही आमची युती आघाडी कोण्या पक्षासोबत होणार नाही, तर आमची युती आघाडी ही समाजासोबत होईल. जसं आम्ही मराठा समाजासोबत युती करूया, आम्ही मुस्लिम समाजासोबत युती करूया, अशा वेगवेगळ्या समाजासोबत, मातंग समाजासोबत, छोट्या मोठ्या जाती समूहासोबत युती करून त्यांना सोबत घेऊन उद्याची महाराष्ट्राच्या विधानसभेला समोर जायचं आमचं नियोजन आहे. आणि या उद्याच्या निवडणुकीमधून आंबेडकरी समाजाचा हा पक्ष आहे, बाबासाहेबांचा पक्ष आहे, हा तुम्हाला प्रमुख सत्ते सत्ता सत्ताधारी पक्षांना प्रमुख पक्ष म्हणून तुम्हाला पाहायला देखील भेटेल. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं आमची आशा आहे आणि अपेक्षा देखील आहे की आम्ही किमान खातं तरी या खातं जर या विधानसभेच्या निवडणुकीत उघडणार आहोत. तसं आमचं एकोणतीसला एकोणतीस सीट लढवण्याचं नियोजन आहे. त्यापैकी पंधरा सीटवरती पंधरा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं काम देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, जोमानं काम सुरू आहे. त्या पंधरा सीट विधानसभेच्या निवडून आणून किमान पंधरा आमदार यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बाबासाहेबांच्या पक्षाचे बसवायचे. बाबासाहेबांचा अजेंडा, बाबासाहेबांचा झेंडा या पक्ष या आमदाराच्या माध्यमातून विधानसभेमध्ये फडकवायचा, अशा प्रकारचं आमचं सर्व नियोजन सुरू आहे.
जय भीम, जय भारत. मी Vaibhav Dabadge, Republican Party of India Maharashtra Pradesh सचिव. आज सोलापूर या ठिकाणी सोलापूर जिल्हास्तरीय पक्ष बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी आयुष्यमती राजश्रीताई गायकवाड मॅडम यांची निवड करण्यात आली आहे. तसेच विभागाच्या सुद्धा बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांची निवड, तीन तालुका तालुका अध्यक्षांची निवड सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातली जी विधानसभेची जी निवडणूक आहे ती लढवली जाणार आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यामधल्या ज्या दोन रिझर्व्ह सीट आहेत, एक माळशिरस आणि दुसरी मोहोळ, या दोनही सीटा पक्षाच्या वतीने मोठ्या ताकदीने लढवून जिंकून आणण्यासाठीची पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये या विधानसभेमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या दोन्ही विधानसभेच्या माळशिरस आणि मोहोळ या सीटा विजय करण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते हे तयारीला लागलेले आहेत.
आम्ही लवकरच त्याचा विस्तार करू आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जोरदार प्रचार करून आम्ही अकलूज आणि माळशिरस तालुका आणि मोहोळ तालुक्यामध्ये आपला चांगला चांगला उमेदवार देऊन तो कसा निवडून येईल याचा विचार करू आणि आपण सगळ्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून कामाला लागू.